भारत जोडो यात्रेच्या नावाखाली rahul gandhi भारत तोडण्याचं काम करतायत. rahul गांधींनी शक्तीचा अर्थात हिंदू देवींचा अपमान करून पुन्हा एकदा हिंदू द्वेष उघडपणे दाखवून दिलाय.
हम शक्ति से लड़ रहे हैं, एक शक्ति से लड़ रहे हैं.
असं वक्तव्य करणाऱ्या rahul गांधींना खऱ्या शक्तीचा अर्थ माहितीच नाहीये. भारताची आणि हिंदुत्वाची शक्ती काय आहे याची ज्याला कल्पनाही नाही तोच या देशाची शक्ती संपवण्यासाठी भाषा करू शकतो. खरं तर इतक्या वर्ष सत्तेत असताना काँग्रेसनं दहशतवाद, आतंकवाद आणि भ्रष्टाचारासारख्या अघोरी शक्तीला रोखायला हवं होतं, पण त्यांचा अजेंडा फक्त हिंदूंच्या देवी स्वरूप शक्तीला संपवण्याचा आहे. काँग्रेसला ज्या शक्तीविरोधात लढायचंय ती शक्ती म्हणजे हिंदुत्वाची खरी ढाल आहे. प्रत्येक आई आणि प्रत्येक बहीण हे शक्तीचं स्वरूप आहे आणि या शक्तीला अखंड जपण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi आणि भारतीय जनता पार्टी कायम सज्ज आहे. खरं तर काँग्रेसचा कार्यकाळ हा हिंदू विरोधी आहे, पण आगामी लोकसभा निवडणुकीत सत्ता कारण खेळण्यासाठी rahul gandhi वाटेल त्या पातळीवर जाण्यास तयार आहेत. पण भारताची जनता काँग्रेसची ही हिंदू विरोधी शक्ती लवकरच नष्ट करणार आहे.